पाठ सव्वीसवा पाण्याची गोष्ट विषय मराठी वर्ग पाचवा स्वाध्याय. प्रश्न पहिला, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ. रत्नाला शाळेत यायला उशीर का होता होणार होता? उत्तर, मंगळवारच्या दिवशी रत्नाच्या घरच्या नळाला पाणी येत असल्यामुळे रत्नाला शाळेत यायला उशीर होणार होता. नंबर आ. या संवादातील मुलांकडे कोणकोणत्या दिवशी पाणी येते? उत्तर, या संवादातील मुलांकडे मंगळवारी, रविवारी व सोमवारी पाणी येते. नंबर ई. कंसाच्या घरी पाणी भरण्यासाठी कोणती तयारी करतात? उत्तर, रविवारची तयारी शनिवारीच करावी लागते. ई. पाऊस कमी पडल्यामुळे काय होते? उत्तर, पाऊस कमी पडल्यामुळे कोरडा दुष्काळ पडतो. पाण्यासाठी वणवण करावी लागते. नंबर उ. जमिनीला पाण्याची बँक असे का म्हटले आहे? उत्तर, आपण पाणी अडवून जमिनीत जिरवतो म्हणून जमिनीला आपल्याला जास्त पाणी मिळते, म्हणून जमिनीला पाण्याची बँक म्हटले आहे. प्रश्न दुसरा, दुष्काळ या विषयावर आठ ते दहा ओळी लिहा. उत्तर, दुष्काळ हा जेव्हा कमी पाऊस पडतो तेव्हा पडतो. दुष्काळ पडल्यामुळे आपल्याला पाण्याची अडचण निर्माण होते. आपल्याला जीवनात पाण्याची जास्त आवश्यकता असते. पाण्याच्या दुष्काळामुळे आपणास जीवन जगणे कठीण जाईल. जीवन जगण्यासाठी पाण्याची अत्यंत आवश्यकता आहे. दुष्काळ पडू नये म्हणून आपल्याला काही गोष्टी करणे आवश्यक आहे. जरुरी असेल तेवढेच पाणी प्या प्यावयाचे. पाणी अडवा, पाणी जिरवा यासारख्या गोष्टी अंमलात आणाव्यात. असे केल्यास दुष्काळ पडल्यावर जमिनीखाली पाणी उपयोगी पडेल. प्रश्न तिसरा, निरीक्षण करा, सांगा व लिहा. नंबर अ, तुमच्या घरी पाणी कसे येते? किती वेळा? पाणी भरायचे काम कोण करते? उत्तर, आमच्या घरी पाणी नळातून येते. आमच्या घरी पाणी दिवसातून दोन वेळा येते. पाणी भरण्याचे काम आई करते. नंबर आ, तुम्ही अंघोळीसाठी दररोज अंदाजे किती पाणी वापरता? त्यात कशी बचत करता येईल? उत्तर, आम्ही दररोज अंघोळीसाठी एक बादली पाणी वापरतो. अंघोळीसाठी जेवढ्या पाण्याची आवश्यकता आहे तेवढेच पाणी अंघोळीसाठी घेऊ. नळाखाली अंघोळ न करता बादलीत पाणी घेऊन अंघोळ करू. असे केल्यास पाण्याची बचत होईल. नंबर ई, घराखेरीज खालील ठिकाणी पाणी वाया जाऊ नये म्हणून काय करता येईल ते चर्चा करून लिहा. नंबर एक, शाळा. शाळेत पाणी वाया जाऊ नये म्हणून विद्यार्थ्यांना अनुसरून नळाची व्यवस्था करावी. पिण्याच्या पाण्याच्या ठिकाणी शाळेच्या सेवकाला ठेवावे, जेणेकरून विद्यार्थी पाणी वाया घालणार नाही. नंबर दोन, जलतरण तलाव. उत्तर, जलतरण तलावात पाणी वाया जाऊ नये म्हणून तलाव साफ करतात ते पाणी नालीत न सोडता त्याचा वापर बागेतील झाडांना पाणी देण्यासाठी करावा. नंबर तीन, शेती. उत्तर, शेतीला पाणी देण्यासाठी पावसाचे पाणी साठवून ठेवण्यासाठी व्यवस्था करावी व ते पाणी शेतीला द्यावे. नंबर चार, सार्वजनिक नळ. उत्तर, सार्वजनिक नळांच्या तोट्यांना कुलुपाची व्यवस्था करावी. निश्चित वेळेत सार्वजनिक पाणी सोडावे व नागरिकांना तशी सूचना द्यावी. नंबर पाच, हॉटेल. उत्तर, हॉटेलमध्ये पाणी मोठ्या प्रमाणावर वापरले जाते. हॉटेलमध्ये एकदा वापरून फेकता यावी अशी भांडे वापरावीत.
जेणेकरून भांडे धुण्यासाठी जास्त पाणी लागणार नाही. प्रश्न ई, पाण्यासंबंधीच्या खालील शब्दसमूहांचे अर्थ जाणून घ्या, ते वापरून वाक्य बनवा. नंबर एक, पाणी जोखणे. महेश सदूचे पाणी जोखून आणल्याने त्याच्याशी कामापुरताच संबंध ठेवायचा. नंबर दोन, पाणी पाजणे. शाळेतील कबड्डी संघाने विरुद्ध संघाला पाणी पाजले. नंबर तीन, डोळ्यात पाणी आणणे. शिक्षकाने रागावल्यामुळे गीताने डोळ्यात पाणी आणले. नंबर चार, तोंडचे पाणी पडणे. उत्तर, रस्त्याच्या वाटेत साप पाहून सोनूच्या तोंडचे पाणी पडाले. नंबर पाच, पाणी पाडणे. शिक्षकाने शिकवलेल्या पाठावर पाणी पडले. नंबर सहा, पालथ्या घड्यावर पाणी. मूर्ख माणसाला शहाणपण शिकवणे म्हणजे पालथ्या घड्यावर पाणी घालणे होय.